सर्व जुन्नरकर या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत, नेमकी मागणी काय?
आताची विधानसभा हां जुन्नर विधानसभेमधून आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपले शिवभक्त किल्ले शिवनेरीचे सुपुत्र आमदार शरददादा सोनवणे अपक्ष म्हणून बहुमताने निवडून आलेले आहेत आणि कित्येक दिवसाची सगळ्या आपल्या शिवभक्तांची आणि जुन्नरकरांची एक मागणी आहे की आपल्या जुन्नर विधानसभेसाठी किंवा आपल्या किल्ले शिवनेरीसाठी मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि ह्याच मागणीसाठी आपण सर्वजण म्हणजे मुंबईकडे असतील, गावाकडे जुन्नर सगळे रहिवासी असतील, हे मोठ्या संख्येने या ठिकाणी दादांना मंत्रिपद मिळालं म्हणजे जुन्नरला मंत्रिपद मिळावं ह्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे जुन्नरकर सगळे आपले रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि ह्याच मागणीसाठी आपण मुख्यमंत्री साहेब असतील, म्हणजे आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील, आपण सर्वांनी मिळून म्हणजे जुन्नरकरांच्या वतीनं आपण एक मागणी करत आहोत की आमच्या ह्या शिव किल्ले शिवनेरीला एक मानाचं पान आणि मंत्रिपद मिळावं ह्यासाठी आम्ही आग्रही भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
याआधी काही चर्चा झाली का? काय ग्रीन सिग्नल भेटलाय?
चर्चा चालूच आहेत. आपणही दादांनीही कदाचित तिकडे मागणी केली असेल, आम्ही आमच्या वतीनं तिकडे सांगतोय की आम्हाला आमच्या ह्या किल्ले शिवनेरीला मंत्रिपद मिळालं पाहिजे, यासाठी आपणही त्यांच्याकडे आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपण तिकडे मागणी केलेली आहे. आता हे सगळे जे वरिष्ठ नेते आहेत हे तिन्ही पक्षाचे नेते ठरवतील आणि त्यातून आपल्याला वाटतंय की एक चांगल्या प्रकारचं पॉझिटिव्ह आपल्याला मंत्रिपदासाठी नक्कीच न्याय मिळेल.
आमच्या तालुक्याचा सन्मान, जन्मभूमीचा सन्मान.
एक मे एकोणीसशे साठला जो सुवर्ण कलश तिकडे यशवंतराव चव्हाणांनी जो हे केला महाराष्ट्र राज्यात, तेव्हापासून आमची शिवजन्मभूमी वंचित आहे. मग आमदार कोणी असो, पण आमच्या जन्मभूमीला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आम्हाला हक्क मिळाला पाहिजे आमचा.
आपण जर पाहिलं तर शिवप्रेमींसोबत आपण चर्चा केली, त्यांचं म्हणणं आहे आमदार कोणी असं, आता जरी शरद शरद सोनवणे निवडून आले असले, त्यांच्या जागी आणि कोण असतात तरी जो कोणी निवडून येईल त्यांना मंत्रिपदाचा दर्जा आमच्या किल्ले शिवनेरीला या ठिकाणी त्याला कुठेतरी मानवंदना मिळाली पाहिजे, ही एकंदरीत भूमिका आहे. त्यामुळे आता
सरकारने आमच्या जुन्नर तालुक्याला न्याय द्यावा आणि आम्हाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्या ठिकाणी मिळावा ही मागणी घेऊ आम्ही या ठिकाणी आलो.
अ, शरद सोनवणे निवडून आले म्हणून ही मागणी होते की काय?
असं काही नाहीये. तुम्ही समजून महाराष्ट्राचा कलश घेऊन सुवर्ण कलश शिवनेरीवर आले आणि तिथेच पहिली कॅबिनेट झाली. आमचं असं म्हणणं आहे की इतक्या वर्षांनंतर आम्ही शिवभक्त आमच्या भावनांना हात घालण्याचा विषय कोणत्या राजकीय नेत्याचा नाही. आमचा हेतू असा आहे की या शिवजन्मभूमीला सातत्याने त्या उंचीपासून वंचित ठेवलेला आहे. आणि आता कोण निवडून आले हे आमच्यासाठी महत्वाचं नाही, तर आमचं असं म्हणणं आहे शेजारच्या अनेक तालुक्यांना तुम्ही तो मान सन्मान देता, परंतु शिवजन्मभूमी ज्या ज-, जन्मभूमीतून महाराजांचा जन्म होऊन अख्ख्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत, त्यांच्या जन्मभूमीला कॅबिनेटचा दर्जा द्यावा आणि तो एक वेगळ्या उंचीचा तालुका म्हणून या महाराष्ट्रात गणला जावा, ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही आलो.
हांडे साहेब, मोठ्या संख्येने शिवजन्मभूमीचे कार्यकर्ते या ठिकाणी अ, शिवतीर्थावर जमलेत. नेमकी मागणी काय आहे? काय ग्रीन सिग्नल मंत्रिपदाच्या बाबतीत काय भेटलाय का?
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कित्येक सरकार आली व गेली आणि हे होत असताना ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र एकोणीसशे साठ साली स्वतंत्र झाला त्यावेळेस महाराष्ट्राचे पहिले चव्हाण हा स्वर आणि छत्रपतींचा वारसा आणि वारसा घेऊन चालणारे एक शिवभक्त शरददादा सोनवणे हे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जुन्नर मुक्काम गोद्रे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक, छत्रपतींच्या भूमीला मंत्रिपदाचा कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे, कारण त्यांनी संपूर्ण देशाची मान उंचावणार आहे. त्याचं कारण हा शिवभक्त आहे आणि या शिवभक्ताने जो विडा उचललेला आहे छत्रपतींच्या पुतळ्याचा, सर्व जगातील सर्वात उंच, त्याचा अभिमान हा सार्थ राहील आणि ठरेल. म्हणून आमची जुन्नरकरांची नव्हे तर संपूर्ण शिवभक्तांची मागणी आहे की शिवनेरीला यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्रिपद हे मिळालंच पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो
याबाबत काय मुख्यमंत्र्यांशी संबंधित विभागाशी काय चर्चा झाली का?
आहोत. मुख्यमंत्री साहेबांशी शरदांचं बोलणं चालूच आहे, इतरही काही बाबासारख्यांचं बोलणं चालूच आहे, गाठीभिटी या चालूच आहेत. आता हे वरिष्ठ मंडळी आहेत, मग त्याच्यामध्ये अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सकारात्मक भूमिका नक्कीच घेतील असा आशावाद संपूर्ण शिवभक्तांना आहे.
शिवजन्मभूमीला मंत्रिपद भेटेल का? काय नेमके ग्रीन सिग्नल काय भेटतात?
नाही, भेटेलच यात ते मात्रही शंका नाही आमच्या मनामध्ये, फक्त वरिष्ठांनी तो निर्णय घ्यायचा आहे.